नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ठाकरे गटाचे पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावरती हल्लाबोल करत ठाकरेंना चांगलेच खडेबोल सुनावले आहे. नेमकं यावेळी अध्यक्ष राहुल नार्वेकर काय बोललेत पाहूया.
उद्धव ठाकरेंचं माझ्यावरचं प्रेम जगजाहीर आहे, त्यामुळे ह्याच्यावरती काही मी विशेष बोलू इच्छित नाही. त्यांनी दिलेल्या शुभेच्छांबद्दल मी त्यांचे आभार मानतो. एवढंच सांगू इच्छितो, आपल्या राज्यातील आपल्या सहकार्याला अखिल भारतीय अखिल भारतीय ही समिती जी आहे त्याची एखादी जबाबदारी प्राप्त झाल्यानंतर खरं तर राज्यासाठी गौरवशाली असा क्षण आहे. त्या संदर्भात शुभेच्छा देऊन एक प्रकारचं विश्वास दर्शवण्याऐवजी आपल्याच सहकार्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे केवळ अशा लोकांकडनं अपेक्षित आहे ज्यांना आपल्या राज्याबद्दल किंवा आपल्या राज्यातील व्यक्तीबद्दल अस्मिता नाही आहे.
संजय राऊत यांनी जितेंद्र आव्हाडांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे, ज्यांनी अनेक पक्ष फिरून आलेले आहेत त्यांच्याकडेच या समितीचं अध्यक्षपद दिले आहे.
मला वाटतं माझ्यावर वैयक्तिक टीका करण्यापेक्षा मी केलेल्या कार्याबद्दल बोलायची जर आपल्याकडे धमक असेल तर ते जास्त योग्य राहील. मी वारंवार विचारलंय की तुम्ही केवळ बिनबुडाच्या टीका करत आलाय, मी जो निर्णय दिलाय त्या निर्णयात कायदेशीररित्या काय चुकीचं आहे हे दाखवून द्यायची धमक ना जितेंद्र आव्हाडांमध्ये आहे ना उद्धवजी ठाकरे करू शकले आहेत आणि संजय राऊतांचा तर हा विषयच उद्भवत नाही.
राष्ट्रवादीच्या सुनावणीसाठी आता पंधरा दिवसांचा अवधी वाढवून देण्यात आलाय. पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला एक्सटेन्शन दिलंय असं म्हणायला हरकत नाही. साधारण कधीपर्यंत निकाल अपेक्षित आहे सर?
नाही, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संदर्भ याचिकेसंदर्भात सुनावणी झाली, तर आज आम्ही एव्हिडन्स दोन्ही बाजूचा क्लोज केलेला आहे. उद्या आणि परवा दोन दिवस ह्यावरती अंतिम सुनावणी होईल आणि एकतीस तारखेला ही मॅटर क्लोज फॉर ऑर्डर्स होईल. आम्ही आज विधिमंडळ सचिवालयाने सुप्रीम कोर्टात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली, त्याच्यात ॲप्लिकेशन केलेलं की अजून तीन आठवड्याचा वेळ निर्णय देण्यासाठी देण्यात यावा, तर कोर्टाने ह्याच्यात पंधरा फेब्रुवारीपर्यंत निर्णय घ्यायचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे मला खात्री आहे पंधरा फेब्रुवारीच्या आत अंतिम निर्णय जाहीर केला जाईल.
सर, एक ऑब्झर्वेशन आज तुम्ही नमूद केलं की या दोन्ही सुनावणींच्या दरम्यान तुम्हाला असं लक्षात आलं की सगळ्याच राजकीय पक्ष त्यांच्या त्यांच्या घटनेनुसार कामकाज करणं हळूहळू कुठेतरी ते मागे पडत चाललेलं आहे, परंतु या दोन सुनावणी एक नवीन पायंडा पाडतील, प्रत्येक जण नियमानुसार काम करेल.
नाही, शेवटी बघा, कुठचंही कार्य असेल, कुठचंही काम असेल ते नियमाप्रमाणे होणं अपेक्षित आहे. आणि माझं असं वैयक्तिक मत आहे की अनेक पक्ष हे नियमात दिलेल्या तरतुदी ज्या आहेत, जसं वेळेत इलेक्शन कमिशनकडे सगळी फायलिंग करावी, जर का आपल्या घटनेत बदल झाला असेल तर ती घटनाची प्रत कोणत्या रित्या इलेक्शन कमिशनपर्यंत पोहोचवायची, त्या संदर्भातलं रेझोल्युशन पास करायचं, रेझोल्युशन सोबत अध्यक्षांचं ऍप्लिकेशन असायला पाहिजे, ते सगळे डॉक्युमेंट्स नवीन अमेंडेड कॉन्स्टिट्यूशन सोबत इलेक्शन कमिशनकडे फाईल केले गेले पाहिजेत. या सगळ्या अशा अनेक तरतुदी आहेत ज्याच्याकडे मला वाटतं बऱ्याचशा राजकीय पक्षांकडनं दुर्लक्ष होत होतं आणि त्याचं महत्व आता असा प्रसंग घडल्यानंतर लोकांना पटायला लागलाय. त्यामुळे एखादं राजकीय पक्ष किंवा संघटना आपण चालवत असताना या संदर्भातल्या ज्या कायदेशीर तरतुदी आहेत याची अंमलबजावणी होणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते सिरियसली घेणं आवश्यक आहे. आणि मला वाटतं यातून निश्चितपणे ह्या पुढच्या काळात आपल्याला तशी कारवाई राजकीय पक्षांकडनं होताना दिसेल अशी अपेक्षा करतो.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.